श्री क्षेत्र मढी हे नाथभूमी म्हणून या ठिकाणाला संबोधलं जातं. असं हे पवित्र असं हे ठिकाण श्री क्षेत्र मढी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी अगदी गर्भागिरीच्या कुशीत आणि पवनागिरी नदीच्या तीरावर हे देवस्थान असून या ठिकाणी पूर्वी नाथपंथी आखाडा होता असं सांगितलं जातं. तर हे ठिकाण अगदी पवित्र आणि या ठिकाणी नवनाथांनीही काही दिवस वास्तव्य केलं आणि या आखाड्याची निर्मिती केली. खूप काळ या ठिकाणी नवनाथ साधू, नाथपंथी साधू राहत असत. त्यानंतर काही काळ या ठिकाणी नाथपंथी साधू निघून गेले आणि आता या मंदिराचा पुन्हा कायापालट होत आहे. आजही या ठिकाणी काही नाथपंथी साधू या ठिकाणी या स्थळावर येऊन राहतात. हे पहा त्यांची कुटी. या ठिकाणी नाथपंथी साधू काही काळ वास्तव्य करतात आणि आपले मार्गस्थ होत असतात. तर पाहू शकता या ठिकाणी मच्छिंद्रनाथ आणि kanifnath यांचं हे भेटीचं ठिकाण असून या ठिकाणी अगदी नित्य दररोज या ठिकाणी kanifnath आणि नवनाथ गुप्त रूपात भेटत असतात.
आतुर झाल्या.